हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा आमच्या प्राजक्ता वहिनी आहेत, आज बनवणार आहेत आपल्या भरडीचे लाडू म्हणजे तांदळाचे लाडू. तर तांदळाचे लाडू कसे बनवले जातात म्हणजे आमच्या आगरी समाजामध्ये तुम्हाला या व्हिडिओमधनं पूर्ण दिसेल. त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. तर चला आता आपण तांदळाचे लाडू बनवू स्टार्ट करूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घ्या. तांदळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघा. बघा खोबरं आहे आपला मिक्सरमध्ये लावलेला, म्हणजे पहिला भाजलेला त्याच्यानंतर मिक्सरमध्ये लावला. हा ओवा आहे, नंतर हालीम आहेत, त्याच्यानंतर तीळ आहे, चारोळी, तूप आणि डिंक. आणि बघा आपण बारीक करून घेतलेले आहेत काजू, बदाम आणि आपले मनुके. आणि हा गूळ पण बघा बारीक करून घेतलेला आहे आणि वेलची पावडर पण आहे आणि हा तांदळाचं पीठ. मग आपण आता बनवायला स्टार्ट करणार आहोत आपले तांदळाचे लाडू. त्यासाठी बघा पहिला तूप आहे तो आपल्या तव्यावरती घालून घ्यायचा आहे थोडासा. त्याच्यानंतर बघा हे डिंक दिसतात, डिंक आहेत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तो पूर्णपणे असा गरम झालेला पाहिजे, जेणेकरून लवकर आपले जे डिंक डिंक आहेत लवकर तळून होतील. डिंक पूर्णपणे बघा आपले तळून झालेले आहेत आता मस्तपैकी. चारोळी आहे ती पण बघा भाजून घ्यायची आहेत. हालीम आहेत ते पण भाजून घ्यायचे आहेत टोपामध्ये. हे बिना तुपाचे भाजायचे आहेत, हे फक्त गरम होऊन त्या टोप गरम करून. हालीम बघा एकदम भाजलेले आहेत, असे टोपामध्ये वर खाली होतात आहे बघा, पूर्ण भाजून झालेले आहेत अशा प्रकारे. आता ओवा भाजून घ्यायचा बघा. सफेद तीळ पण बघा भाजून घ्यायचे आहेत पूर्ण.
आपण जेवढे भाजलेले आपले काजू, बदाम, तीळ, हलीम हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकत्र. त्याच्यामध्ये आपण जो भाजलेला खोबरा होता तो पण बघा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. ही वेलची पावडर आहे ती पण टाकायची त्याच्यामध्ये, एक ते दीड चमच. त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ मिक्स करणार आहोत. तांदळाचा म्हणजे तांदूळ म्हणजे तांदळाचं पीठ. तांदळाचा पीठ हा कसा करायचा असतो की चार ते पाच आपल्या ता तास तांदूळ भिजत ठेवायचे. त्याच्यानंतर आपली गाळणी घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण गाळून घ्यायचे. त्यानंतर आपला भाजून घ्यायचे तांदूळ पूर्णपणे आपल्या तव्यावरती. भाजल्यानंतर आपल्या मिक्सरमध्ये किंवा आपली ती किंवा जात्यावरती दळून घ्यायचे पूर्णपणे. बघा अशा प्रकारे हा पूर्ण बारीक होतो. त्याच्यामध्ये आता आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. मनुके पण ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. आता आपण आता मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता वापस बघा टोपामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपलं हे तांदूळ आहे, तांदळाचं पीठ आणि आपण बाकीचं मिश्रण केलेलं ते भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला बघा गूळ आहे चिक्कीचा, तो पण टाकायचा आहे. तूप बघा गरम झालेलं आहे. आता आपण त्यात गूळ टाकून घेऊया प्रथम. गूळ बघा एकदम पूर्णपणे आपल्या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा अशा प्रकारे. पूर्ण म्हणजे एकदम पातळ झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपले जे आपलं पीठ आहे म्हणजे पूर्ण मिक्स केला आहे तांदळाचा, त्याच्यामध्ये लाडवांचं पीठ तो ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. पूर्णपणे बघा पातळ झालेलं आहे. जास्त पण कडवून नाही द्यायचा, नाही तर कसे असतात आपले जे लाडू असतात ते एकदम कडक होतात, खा खाण्यायोग्य राहत नाही. त्याच्यामुळे जास्त पण एकदम कडवून नाही द्यायचं आहे आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये आपला पीठ आहे तो टाकणार आहोत. पूर्णपणे बघा मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आता मिक्स करून घ्यायचं आपलं पूर्ण पीठ तांदळाचा, ढवळून घ्यायचं आहे पूर्ण अशा प्रकारे.
अशा अशा प्रकारे बघा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सुगंध एकदम मस्तच सुटलेला आहे आपल्या तांदळाच्या लाडूंच्या, म्हणजे आमच्याकडे भरडीचेच लाडू असे बोलतात. आणि हे कसं गरम असतात तेव्हा आपल्याला हाताने वळवायला लागतात, म्हणजे गोल आकाराप्रमाणे, नाही तर एकदम थंड झाल्यानंतर त्यांना गोलाकार आकार येत नाही. तर तुम्हाला दाखवतोच मी कशा प्रकारे ते हातावरती गोल केले जातात ते. बघा अशा प्रकारे आपण बघा आता गोल करायला स्टार्ट केलेले आहेत. बघा एवढे सारे बनवून झाले आहेत. हे लाडू स्पेशली बघा पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये बनवले जातात आमच्या गाव साईडला. आणि लाडूमध्ये बघा थोडीशी आम्ही मेथी पण मिक्स केलेली नंतर, ती तुम्हाला दाखवायला विसरलो, त्याच्यामुळे ते थोडेफार ते काळे आले आहेत, कारण मेथी थोडा कडवटपणा असलेला चांगला असतो शरीराला. तर तुम्ही फक्त तांदळाचे आणि आपले मेथीचे पण लाडू असतात, फक्त मेथीचे, ते पण अशाच प्रकारे बनवले जातात. ती पण व्हिडिओ तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेन मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याच्यामध्ये थोडीशी आम्ही मेथी मिक्स केलेली. फ्रेंड्स, कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आज आपण बनवलेले भरडीचे लाडू, त्याच्यामध्ये आपण थोडी मेथी मिक्स केली होती. तर आता भरडीचे म्हणजे तांदळाचे लाडू जे बनवलेले ते, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेनच की मेथीचे लाडू पण कसे बनवतात. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आपले, तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.